आज मी एकदम Healthy, पौष्टिक आणि सगळ्यांनाच आवडेल असा नाश्ता बनवला होता. कडधान्यापासून बनवलेला आहे मी हा. तर रात्री मी काय केलं, कडधान्य जी भिजवून ठेवलेली होती ना, ती कापडामध्ये गुंडाळून ठेवलं दाबून. म्हणजे काय झालं, याला असे छान मोड आले. मोड आलेले कडधान्य केव्हाही खाण्यासाठी चांगले असतात. तर काय केलं, मिक्सरचं भांडं घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे घालून घेतले मोड आलेले कडधान्य. आता ह्याच्यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे, मटकी घेतलेली आहे, मूग घेतलेले आहेत आणि हरभरा घेतलेला आहे. तर मटकी जरा जास्त प्रमाण ठेवलं आहे, मूग आणि हरभरा मी कमी कमी प्रमाण ठेवलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 आल्याचे तुकडे घालून घेतले आहेत, 2 मिरच्या घालून घेणार आहे. फार जास्त तिखट करायचं नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये मग मिरच्या घालून झाल्यानंतर एक साधारण 5 ते 6 चमचे ओट्स घालून घेतलेले आहेत मी याच्यामध्ये. आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून घेणार आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घालून घेणार आहे. ह्या दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ बरोबर अर्धी अर्धी वाटी तुम्ही घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता हे घालून झाल्यानंतर मग चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि जिरे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, जिरे घालून घ्यायचे. आणि आता ह्याला अजून पौष्टिकपणा येण्यासाठी मी इथे पालकाची 10-12 पानं घेतलेली आहेत, ती पण घालून घेणार आहे. म्हणजे खूप छान असा पौष्टिक आपला नाश्ता तयार होऊ शकतो. आणि मग ह्याच्यामध्ये पाणी घालून मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं, एकदम छान असं बॅटर तयार करून घ्यायचं. तर मी इथे आता पाणी घालून घेते आहे. हा नाश्ता तुम्ही अगदी सकाळच्या वेळेमध्ये 5 मिनिटांमध्ये बनवू शकता. आता मिक्सरमधून ह्याची एकदम अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा, एकदम छान असं बारीक असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसंच पाणी घालून ते पण मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. फार पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर पातळ होईल. अगदी थोडंच, म्हणजे साधारण 5-6 चमचेच एवढंच पाणी घालायचं आहे आपल्याला. तर तेवढं पाणी घालून मी हे बघा एवढं कमी पाणी घातलेलं आहे. एवढं पाणी घालून मग हे छान असं हलवून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये वरून काहीही घालायचं नाही, कारण की हे जे आहे ते ऑलरेडीच खूप फायबरयुक्त आणि पौष्टिक बॅटर तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता वरती काही कांदा, टोमॅटो वगैरे घालण्याची गरज पडत नाही. आता हे जे आहे एक तवा घ्यायचा आणि शक्यतो फ्राईंग पॅनचा तुम्ही तवा घ्या. तवा घ्यायचा, तव्याला तेल लावून घ्यायचं आणि मग हे बॅटर जे आहे ते घालून घ्यायचं. मला बऱ्याच जणांची एक कमेंट येते की आमचं जे आहे ते dosa जो आहे किंवा जे आम्ही जे बनवतो Ghavan ते पलटी होत नाही. तर मी तुम्हाला इथे एक टिप्स सांगते. जो तवा असतो ना तो पूर्णपणे गरम करायचा आणि त्याच्यानंतरच हे जे बॅटर आहे ते घालायचं. तवा जर गरम नसेल, तो थंड असेल किंवा कमी गरम असेल ना, तर तुमचं जो Ghavan आहे ते पलटलं जाणार नाही. तवा कंपल्सरी गरमच घ्यायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं बॅटर जर का हे पातळ झालं असेल ना तर मग त्याच्यामध्ये थोडंसं असं होऊ शकतं की तो dosa किंवा जे Ghavan आपण बनवतो ते पलटी होत नाही. मग त्यावेळेला कधीही तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ थोडंसं अजून त्याच्यामध्ये वाढवायचं, चव काही फार बदलत नाही, पण ते वाढवून थोडंसं पीठ घट्ट करून मग पुन्हा तुम्ही ते Ghavan घालू शकता. म्हणजे कसं की तुम्हाला इथे एक टीप देते, जर का चुकून पातळ झालं आपलं बॅटर तर मग तुम्ही त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा डाळीचं पीठ घालू शकता. हे बघा, आता हे 5 मिनटं मी बारीक गॅसवरती ठेवलेलं आहे, म्हणजे तवा पूर्ण मोठ्या गॅसवरती तापवून घ्यायचा आणि मग त्याच्यावरती Ghavan घालून मग गॅस बारीक करायचा, म्हणजे छान ते व्यवस्थित शिजतं. नाही तर गॅस मोठाच तसाच ठेवलात ना तर मग ते शिजणार नाही आणि मग दुसऱ्या बाजूनी काळं होऊन जाईल, ते व्यवस्थित शिजणार नाही. हे बघा, बारीक गॅसवरती मी साधारण 1 मिनिटभर मी इथे शिजू देते आहे. आता हे शिजून झाल्यानंतर मग हे पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा हे करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. खूप छान असा नाश्ता तयार होतो, खूप पौष्टिक आहे लहान मुलांसाठी किंवा घरामध्ये सुद्धा सगळ्यांसाठीच हा खूप पौष्टिक नाश्ता तयार होतो आणि सगळेजण खातात. नाहीतर हे कडधान्याची उसळ वगैरे मुलांना साधारण आवडत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही नाश्ता बनवलात ना तर मुलंही खूप आवडीने खातील. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर कुठली Recipe अजून बनवून हवी असेल ना तरी मला तुम्ही सांगा, मी ती Recipe बनवून माझ्या चॅनलवरती अपलोड करून देईन, तुम्हालाही ती बघता येईल. तुम्हाला माझ्या रेसिपीज जर आवडत असतील ना तर मला कमेंट करा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात आणि तुम्ही कुठून माझ्या Recipe बघताय ना हेही मला सांगा. आणि मला तुमची कमेंट आली ना की खूप छान, म्हणजे आवडतं मला खूप छान आणि उत्साह निर्माण होतो अजून छान छान रेसिपीज बनवण्यासाठी. हे बघा, आता मी इथे दुसरंही Ghavan घालून घेतलेलं आहे. जास्त पातळ करण्याच्या भानगडीत पडायचं नाही, जास्त पातळ करायला गेलं की ते तुटतं थोडंसं आणि व्यवस्थित होत नाही. त्यामुळे मी इथे हे Ghavan टाईप करते, मसाला dosa काही करत नाही याचा, आणि हे पटकन होतंही. हे बघा, एका मिनटात आधी 1 मिनिटभर शिजवलं ना एका बाजूने की लगेच दुसऱ्या बाजूने हे पलटून घ्यायचं. झालं Ghavan तयार. याच्याबरोबर तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा लसणीची चटणी किंवा लाल आपण खोबऱ्याची आणि लसणाची लाल चटणी बनवतो ना तीसुद्धा अप्रतिम लागते बरं का. म्हणजे याच्यासाठी वेगळी चटणी बनवत बसण्याची गरज नाही, आपल्याकडे असतेच ना खोबऱ्याची आणि याची लसणाची चटणी, तीही खाऊ शकता. दाण्याची लाल चटणी असते तीही खाऊ शकता. वेगळं काही करायची गरज वाटणार नाही, कारण की हे खूपच छान नुसतं खायलासुद्धा खूप छान लागतं हे Ghavan. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुमचं हे कसं झालं आहे Ghavan मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सकाळच्या नाश्त्याला ब्रेड, बिस्किटं किंवा मग ब्रेड बटर असले आयटम खाण्यापेक्षा हे अशा पद्धतीचे Healthy आयटम खाल्ले ना तर केव्हाही चांगलं. ब्रेड हा शरीरास हानिकारक असतोच, त्यामुळे एकदा तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. ही Recipe खूप छान तयार होते. तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.